मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार नागरिकांसाठी काही ना काही योजना राबवताना दिसत आहेत. या अगोदर पीएम किसान असो किंवा विश्वकर्मा योजना असो किंवा बांधकाम कामगार योजना असो, याच प्रकारच्या बऱ्याच योजना राज्य सरकार आणि केंद्र सरकार नागरिकांना देत आहे आणि या योजनेचा लाभ सुद्धा त्यांना मिळत आहे. तर मित्रांनो, Balsangopan Yojna ही सर्वात महत्त्वाची योजना आहे. या योजनेमार्फत महाराष्ट्रातील बालकांना आता महिन्याकाठी 2250 रुपये मिळणार आहेत. तर तुम्ही म्हणत असाल की हे 2250 रुपये कोणती स्कॉलरशिप आहे किंवा कोणती योजना आहे आणि हे फ्रीमध्ये कसं काय मिळणार? तर मित्रांनो, हे नक्कीच मिळणार आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी कोणकोणते प्रकारचे कागदपत्र लागणार आहेत, या योजनेसाठी कोण कोण अर्ज करू शकतात आणि या योजनेसाठी पात्रता काय असणार आहे आणि ही योजनेमार्फत 2250 रुपये कसे काय मिळणार, मित्रांनो ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहणार आहे. परंतु मित्रांनो, khandve patil या आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही अद्यापही जर सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहावे, प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळत राहावा हाच हेतू या आपल्या युट्यूब चॅनलचा आहे. तर मित्रांनो, याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचं आहे. तर मित्रांनो, Balsangopan Yojna ही योजना महाराष्ट्रातील बालकांसाठी राज्य सरकारने सुरू केली असून या अगोदर बऱ्याच योजना राज्य सरकारने महाराष्ट्रातील नागरिकांसाठी सुरू केल्या आहे. तर Balsangopan Yojna या योजनेचे 2250 रुपये या महाराष्ट्रातील बालकांना कसे काय मिळणार, या योजनेसाठी पात्रता काय लागणार आहेत? सर्वप्रथम म्हणजे या योजनेसाठी जे बालक आहेत हे निराधार असावेत, त्यांचे आई वडील जर नसेल तर त्यांच्यासाठी ही योजना खास आहे. त्याचबरोबर या बालकांना जर स्वतःचं घर नसेल किंवा या बालकांना जर कोणी संगोपन म्हणजे पालन त्यांचं करत नसेल तर त्यांच्यासाठी ही योजना एकदम उत्तम आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज कुठं करायचा? तर ही योजना महिला व बालकल्याण विभागाची योजना असून ही योजना ऑफलाईन पद्धतीत असल्यामुळं हा अर्ज मित्रांनो आपल्याला ऑफलाईन पद्धतीतच करायचा आहे. तर मित्रांनो, हा अर्ज आपल्याला कुठं मिळणार? तर मित्रांनो, सर्वप्रथम म्हणजे मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा अर्ज डाउनलोड करून त्याची प्रिंट मारून हा अर्ज व्यवस्थित भरून या अर्जासोबत तुम्हाला कागदपत्र जोडायचे आहे. तर ते कागदपत्र कोणती लागणार? तर सर्वप्रथम म्हणजे बालकाच्या आईचा किंवा वडिलांचा हा मृत्यू दाखला आपल्याला त्या ठिकाणी जोडायचा आहे. त्याचबरोबर संगोपन करणार यांचे हमीपत्र, म्हणजे जीही व्यक्ती या बालकांना दत्तक घेत असेल, त्यांचं संगोपन करत असेल तर त्यांचं हमीपत्र सुद्धा आपल्याला 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर लिहून द्यायचं आहे. त्याचबरोबर बालकाचा जन्माचा दाखला, त्यानंतर बालकाचं पासबुक आणि रहिवासी दाखला आपल्याला जोडायचा आहे. त्याचबरोबर बालकाचं जर वय हे 18 वर्षाच्या आत असेल तर तोच बालक या योजनेसाठी पात्र असणार आहे, अन्यथा 18 वर्षापेक्षा जर जास्त वय असेल तर ते या योजनेसाठी अर्ज करू शकणार नाही. त्याचबरोबर संगोपन करणार यांचा उत्पन्नाचा दाखला, त्यांचं आधार कार्ड, त्यांचा उत्पन्न दाखला हा तलाठी कार्यालयाचाच असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्यांचा रहिवासी दाखला आणि राशन कार्ड हे सुद्धा असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बालक हा महाराष्ट्रातील रहिवासी असणं आहे गरजेचं आहे, कारण की योजना फक्त महाराष्ट्रातील बालकांसाठी सुरू करण्यात आली आहे. त्याचबरोबर बालकाचा पासपोर्ट साईज आकाराचा फोटो. तर मित्रांनो, हा अर्ज तुम्हाला प्रिंट करून घ्यायचा आहे, अर्ज व्यवस्थित भरायचा आहे. त्या अर्जासोबत ही संपूर्ण कागदपत्र मित्रांनो तुम्हाला सादर करायचे आहे. अर्ज हा बंद लिफाफ्यामध्ये जमा करून तुम्हाला महिला व बालकल्याण विकास या कार्यालयामध्ये सादर करायचा आहे.
ज्याही बालकांची निवड होईल किंवा ज्याही बालकांना संगोपन करण्यासाठी कोणताही नागरिक त्या ठिकाणी त्यांना जर दत्तक घेत असेल तर त्यांचं त्या ठिकाणी निवड केल्या जाईल आणि त्या बालकाकडे जर स्वतःचा मोबाईल नंबर असेल तर त्या बंद लिफाफ्यामध्ये त्यांना मोबाईल नंबर सुद्धा द्यायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जेही निराधार बालक आहे, त्यांना आईवडील नाही, त्यांना स्वतःचं घर नसेल तर त्यांच्यासाठी ही योजना एकदम खास आहे. तर मित्रांनो, खास कशी असणार तर त्यांच्यासाठी 2250 रुपये हे राज्य सरकार त्या ठिकाणी अमर्यादित त्यांना समजेल त्या वेळेपर्यंत उचलणार आहे. तर मित्रांनो, ही सर्वात महत्वाची योजना असून जेही बालक असेल किंवा तुमच्या गावामध्ये जर कोणी निराधार बालक असेल, त्यांचे जर आई वडील वारले असेल तर त्यांच्यासाठी योजना महत्वाची आहे. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुमच्या आजूबाजू असो किंवा तुमच्या नातेवाईक जर कोणी असे बालक असतील तर त्यांना हा नक्कीच व्हिडिओ त्या ठिकाणी सेंड करा. त्यांना प्रत्येक योजनेचा लाभ मिळत राहावा, त्यांना प्रत्येक योजनेमध्ये त्या ठिकाणी आधार मिळावा. मित्रांनो, हाच हेतू आपल्या या युट्यूब चॅनलचा आहे. त्यामुळे मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक सुद्धा करायचा आहे आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नेहमी मिळत राहावा म्हणून हा व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करून सेव्ह सुद्धा करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, अशाच प्रकारचे योजनेचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहावे, प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळत राहावा म्हणून चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला मित्रांनो नक्कीच प्रेस करायचं आहे.